गझल लिहायला सुरुवात केल्यानंतर अगदी सुरुवातीच्या ज्या दोन चार गझला आहेत त्याच्यातली गझल आहे. जवळजवळ 12-13 वर्ष झाली असतील, पण अर्थात
13 वर्ष म्हणजे तू पहिली गझल कितव्या वर्षी लिहिलीस?
हो, 1995 96, अगदी सांगायचं तर 21 मार्च 1995 रात्री 95,
तिसरीत होता हो, तिसरीत होता.
तिसरीत असताना.
म्हणजे प्रेमाच्या तिसरीत.
हा, अच्छा. हा, मग तिथे
प्रेमाच्या तिसरीत का तिसरीच्या प्रेमात?
आचार्य अत्रेंचा एक विनोद आहे की तो जो त्यांचा मित्र होता त्याची प्रेयसी मराठीची शिक्षिका होती, व्याकरणाची शिक्षिका. तर त्याने तिला विचारलं की मिठीतला मी पहिला की दुसरा? <laughs> तसं इथे तिसरा आहे. चालू चालू द्या.
पण सादर पहिल्यांदाच करतोय मुशायऱ्यात, आजपर्यंत कधी सादर नाही केली. खूप जिव्हाळ्याची गझल आहे, कारण मतला असा आहे, अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे, अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे, होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे, होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे, ते भेटणे अंदूर होणे संपले नाही कधी, ते भेटणे अंधूर होणे संपले नाही कधी, ते नाईलाजाने दिशाहीन चालणे माझे तुझे, होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. ती रात्र होती भोवती, ती रात्र होती भोवती अन गात्र तरीही संयमी, ती रात्र होती भोवती अन गात्र तरीही संयमी, ते चांदण्याच्या सोबतीने जागणे माझे तुझे, होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. शेर आहे का? ती रात्र होती भोवती अन गात्र तरीही संयमी, ती रात्र होती भोवती अन गात्र तरीही संयमी, ते चांदण्याच्या सोबतीने जागणे माझे तुझे. आणि शेर आहे की नाही कधीही टाकली आपण चुकीची पाऊले, नाही कधीही टाकली आपण चुकीची पाऊले, टाळून साधा स्पर्शही ते बहरणे माझे तुझे. नाही कधीही टाकली आपण चुकीची पाऊले, नाही कधीही टाकली आपण चुकीची पाऊले, टाळून साधा स्पर्शही. आणि शेवटचा शेर आहे की साऱ्या उभ्या जन्मातल्या त्या मोजक्या काही खुणा, साऱ्या उभ्या जन्मातल्या त्या मोजक्या काही खुणा आता स्मृतींच्या कोंदणातून वेचणे माझे तुझे. साऱ्या उभ्या जन्मातल्या त्या मोजक्या काही खुणा आता स्मृतींच्या कोंदणातून वेचणे माझे तुझे. अद्याप सारे आठवे ते बोलणे माझे तुझे. होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे. होकार दिसतो का कुठे हे शोधणे माझे तुझे.